दरम्यान खासदार संजय राऊत यांनी शिंदेंच्या काश्मीर दौऱ्यावरून सरकारचा समाचार घेतलाय. सध्याच्या सरकारमध्ये कामं दाखवण्यावरून कुरघोडी सुरू आहे. गिरीश महाजन काश्मीरला गेले होते, शिंदेंना जाण्याची गरज नव्हती असा टोला खासदार संजय राऊतांनी हाणलाय.
महाराष्ट्र सरकारमधलेच घटक पक्ष काश्मीरच्या या दुःखद प्रसंगी कुरघोडी आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये महाराष्ट्राचं हसं करतायत. सरकार म्हणून तिथे वन विंडो सिस्टीम असायला पाहिजे. कोणीतरी एक माणूस गेलाय आणि तो हे सगळं हँडल करतोय. यापूर्वी सुद्धा आपण हे असं केलेलं आहे, पण मला वाटत नाही की हे जे एकनाथ शिंदे आहेत हे पॅरलल गव्हर्नमेंट चालवत आहेत का, की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत नेतृत्व करत्या सरकारचं त्यांचं ऐकायला तयार नाहीत. हे हे अत्यंत दुर्दैव आहे. निदान अशा प्रसंगात तरी, अशा दुःखद प्रसंगात तरी कोणी अशा प्रकारच्या भूमिका घेऊन आम्ही घेतलेली नाही आहे. आमच्या मनामध्ये काही शंका आणि प्रश्न आहेत, पण आम्ही म्हटलंय सरकार जे निर्णय घेईल त्याचं त्याला आम्ही पाठिंबा देतो आहोत.